महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा या ठिकाणी नार नारळ वाढवण्याचा कार्यक्रम झालेला आहे. खऱ्या अर्थाने या शहरामध्ये एक वेगळं चित्र या निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. ते म्हणजे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहिलं असेल या निवडणुकीच्या प्रचारामध्ये एक विशेष तुम्हाला गोष्ट जाणवली असेल, या प्रचार यंत्रणेत, महाविकास आघाडीच्या प्रचार यंत्रणेत एक सर्वसामान्य घरातील लोक या निवडणुकीला उतरलेले आहेत. उमेदवारसुद्धा एक सुसंस्कृत आणि समाजासाठी धावून जाणारे उमेदवारसुद्धा या निवडणुकीत या महाविकास आघाडीने उभे केलेले आहेत. त्यामुळे निश्चित जनता या सर्वसामान्य उमेदवाराच्या मागं उभी राहील. आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारसुद्धा बाबासाहेब भोस यांच्या सुनबाई आहे. बाबासाहेबांबद्दल जर तुम्ही पाहिलं असेल की या शहरामध्ये रात्री अपरात्री अडचण आल्यानंतर मदत करणारा म्हणून कोण नेता जर असेल ते म्हणजे बाबासाहेब असेल. त्यांनी जे या श श्रीगोंदा शहराच्या जडणघडणीमध्ये काम केलं, त्या अनेक वर्षाच्या कालखंडामध्ये अनेकांना आधार दिला, अनेकांना मदत केली, त्याचासुद्धा या निवडणुकीमध्ये निश्चितपणे फायदा होईल. आणि आमच्या गौरीताई असो किंवा आमचे सर्वच महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येते. त्यामध्ये आमचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस, हाताचा पंजा आणि मशाल हे चिन्ह आहे. आणि निश्चित एक खात्री आणि विश्वास आहे, श्रीगोंद्याची जनता ही नेहमी प्रस्थापितांच्या विरोधात लढत असते. माझ्या निवडणुकीमध्ये जे घडलं तेच या निवडणुकीमध्ये घडण असा एक विश्वास आहे. आमची महाविकास आघाडी आज पॅनलचे नेते बाबासाहेब भोस असो, आमचे शिवसेनेचे उपनेते साजन भैया असो किंवा आमचे काँग्रेसचे नेते हेमंत तात्या उगले असो, हे एकसंघपणे या निवडणुकीला सामोरे गेले. आमची शिवसेनेचे सुद्धा या ठिकाणी मंडळी आहेत. हे सगळे एकत्र एका ताकदीने निवडणूक लढ लढवत आहेत आणि समोर महायुतीमध्ये बिघाड झालेला आहे. सत्तेचं ओढाताण त्यांच्यामध्ये चालू आहे, हे जनतेच्या लक्षात आलेले आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा सुद्धा आम्हाला निश्चित फायदा होणार आहे. राजकारणामध्ये तुम्ही पाहिलं असेल, निवडणुकीच्या कालखंडामध्ये ज्या पॅनलच्या ज्या उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकलेली असते तेच पॅनलचे प्रमुख अशा पद्धतीने कृत्य करत असतात. याचा अर्थ आमच्या मतदारांना दम देण्याचा प्रयत्न केला जातो, समोरच्यांच्या हातातच काही राहिलं नाही. त्यांच्या लक्षात आले जनता आपल्या आत्तापर्यंतच्या भूलथापांना बळी पडली, आता या पुढील कालखंडामध्ये बळी पडणार नाही. त्यामुळे ही दमबाजी चालू.
सर्वात महत्त्वाच्या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार महिला आहेत. आमच्या पॅनलमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला आहेत. त्यामुळे निश्चित महिला ही माझी सक्षम झाली पाहिजे. महिला ही कु कुटुंबात डिपेंड न राहता ती कुटुंब प्रमुख झाली पाहिजे. अशा पद्धतीने महिला सक्षम करण्याचं काम येणाऱ्या कालखंडामध्ये केलं जाईल.
श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला. आज महाविकास आघाडीच्या <clears throat> प्रचाराची रॅली काढून या ठिकाणी या तालुक्याचं कुलदैवत की शेख संत शेख मोहम्मद महाराज यांना नारळ वाहून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. खरं तर या ठिकाणी प्रचारामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झा झालेले आहेत. या ठिकाणी चार पॅनल झालेले आहेत. मला या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना एक आव्हान करायचं आहे की खऱ्या अर्थाने तुमच्याकडे चाळीस पंचेचाळीस वर्ष पासूनची सत्ता, काही लोकांनी या ठिकाणी आठ नऊ वर्ष झालं अध्यक्षपद उपभोगलं, यांना आठ नऊ वर्षामध्ये त्यांनी फार मोठा भ्रष्टाचार केला. त्या भ्रष्टाचाराचं खऱ्या अर्थाने दोनच उदाहरण मी या ठिकाणी सांगेल. त्याची खऱ्या अर्थाने शहानिशा केल्यानंतर मी जनतेला आव्हान केले की याची शहानिशा करा, हे मुद्दे जर खरे असतील तर आम्हाला मतदान करा आणि हे खोटे असतील तर आम्हाला मतदान करू नका. यांनी खऱ्या ते रिलायन्सची पाईपलाईन आपल्या शहरातून गेली, त्या ज्या रस्त्याहून गेली ते रस्ते नादुरुस्त झाले. ते रस्ते दुरुस्त करण्यासाठी रिलायन्स कंपनीने साडेसात कोटी साडेसात कोटी रुपये नगरपालिकेकडे जमा केले होते. त्याच्यापैकी अडीच कोटीच त्या ठिकाणी रस्ता दुरुस्तीसाठी त्याचे वापरले गेले आणि पाच कोटी मुरुम टाकणे किंवा नगराध्यक्षाच्या अधिकारात किरकोळ कामं दाखवून दाखवून ते पैसे काढून घेण्याचं काम केलं. त्याप्रमाणे दुसरी गोष्ट, या शहरातल्या जे काही गटारी झाली आणि त्याचे जे चेंबर आहेत ते चेंबर दुरुस्त केले असे दाखवून सदोतीस लाख रुपयाचं बोगस बिल काढलं. हे दोनच मुद्दे या शहरातल्या लोकांनी नगरपालिकेत जाऊन चौकशी करावी आणि ते मुद्दे जर खरं असतील तर निश्चितपणे आमच्या महाविकास आघाडीने मतदान करावं आणि खोटे असतील तर कोणाला ज्याला मतदान करायचं त्याला करावं, अशा प्रकारचे मी या ठिकाणी आवाहन करतो. आज खरं विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरली. या ठिकाणी ज्यांनी पस्तीस चाळीस वर्ष या तालुक्यात शहरात सत्ता भोगली ते आता खऱ्या अर्थाने आमच्या मुस्लिम बांधवाला, आमच्या व्यापारी बांधवाला या ठिकाणी दम देतात, तुम्ही बाजार कसे करतात, तुमच्या याचं अतिक्रमण काढू, अशा प्रकारची दमबाजी सुरू केली. त्या दमबाजीला कोणी भीक घालणार नाही. आणि आता महाविकास आघाडीच्या पाठीमागं या शहरातली जनता ठामपणे उभी राहिली आणि सगळ्यांनी निर्णय घेतला आहे की आता महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. हा श्रीगोंदा शहर हे सुरक्षित आणि सुंदर बनवायचं असेल तर महाविकास आघाडीला मतदान केल्याशिवाय पर्याय नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये चर्चा आणि निर्णय झाल्याचे निश्चितपणे या ठिकाणी आढळते आणि महाविकास आघाडी निवडून येईल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. मागच्या वर्षी मी अतिशय प्रामाणिकपणे त्यांना मदत केली, त्यांना निवडून आणलं आणि एक वर्ष ते आमच्या आमच्यावर राहिले. एक वर्षानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीचे अकरा नगरसेवक यांच्याबरोबर त्यांनी उर्वरित का कार्यकाळ उपभोगला. मी आता जे भ्रष्टाचाराचे दोन मुद्दे या ठिकाणी सांगितले, त्या दोन मुद्द्याला खऱ्या अर्थाने शिवसेना ही जबाबदार आहे आणि त्याबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अकरा नेव नगरसेवकही जबाबदार आहेत. म्हणून या दोन्ही शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टीचा पॅनल असेल याला कुणीही मतदान करू नये अशा प्रकारचं आव्हान या निमित्ताने मी करतो. नगरपालिका झाल्यापासून तर या क्षणापर्यंत मी अनेक लोकांना नगराध्यक्ष म्हणून निवडून आणलं, अनेक लोकांना मी उपाध्यक्ष केलं, अनेक लोकांना नगरसेवक म्हणून या ठिकाणी केलं. मी माझ्या आयुष्यात कोणाला पाडण्यासाठी नाही तर मी निवडून येण्यासाठी पॅनल करत असतो. मी या निवडणुकीमध्ये आघाडीच्या वतीने माझ्या सुनबाईला या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उभं केलं, ते कोणाला पाडण्यासाठी नाही तर ते निवडून आणण्यासाठी केलं. मला या निमित्ताने एक गोष्टीचा खुलासा करावासा वाटतो. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी एवढी आलबेल, त्यांच्याकडे सगळे नगर त्यांना नगरसेवकाचे उमेदवार मिळालेत, त्यांच्याजवळ पैसा आहे, त्यांच्याजवळ सत्ता आहे आणि त्यांनी जर या शहराचा आणि तालुक्याचा जर विकास केला असता तर खऱ्या अर्थाने आज त्यांना आमचे उमेदवार पाळायची वेळ आली नसती. जर ते म्हणतात ही डमी, ही ब टीम आहे बी जे पीची, आमची जर बी टीम असेल, डमी आमचा पॅनल असेल तर तुम्हाला आमचे उमेदवार पळायचं गरज कशाला पड पडली असती. आज खऱ्या अर्थाने त्यांच्या पायाखालची वाळू वाळू आज ग घसरलेली आहे आणि पराजय त्यांच्या डोळ्यासमोर दिसतोय. म्हणून आज पैशाच्या जोरावरती आमचे उमेदवार त्या ठिकाणी फोडण्याचा कार्यक्रम केला आहे. आमच्या वार्ड नंबर एकमधला वराडे नावाचा उमेदवार त्याला पन्नास लाख रुपये दिले आणि त्याला फोडून त्याचा काल पाठिंबा या ठिकाणी जाहीर केला.
या ठिकाणी आम्हाला जे ऐकू येतं की समोरचे जे काही उमेदवार आणि त्यांचे नेते आहेत, त्यांच्यामध्ये आपसात मोठ्या प्रमाणामध्ये गटबाजी निर्माण झालेली. या ठिकाणी पैशाचा वगैरे काही आवाज येतोय. आमचे उमेदवार हे सर्वसामान्य आहेत. आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धव साहेब असतील किंवा या काँग्रेस आईचे बाळासाहेब थोरात, ही जी नेते मंडळी आहेत ती आमच्या पक्षामध्ये सातत्याने समाजसेवा आणि राजकारण करणारी मंडळी आहे. आम मी एवढंच सांगाल की आमच्या या महाविकास आघाडीत सर्वसामान्य उमेदवार या ठिकाणी या ठिकाणच्या कमिटीने निवडले. मग साजनभाई असतील, बाबासाहेब असतील आणि काँग्रेसचे आमदार उगले साहेब, पहिल्या मिटिंगला या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित होतो. त्यावेळेला निर्णय झाला की आपल्याला जनतेला पसंत पडणारे उमेदवार निवडून द्यायचे आणि उभे करायचे आणि तीच परिस्थिती या शहरामध्ये राहणार आहे. अनेकांचा अनुभव घेतलेला आहे की काही टीका एकमेकावर करत असले तर त्याचा काही उपयोग होणार नाही आणि आमच्या आघाडीचे या ठिकाणी असणारे वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष गौरीताई हे सगळे यशस्वी होतील आणि ही सत्ता आमच्या महाविकास आघाडीच्या ताब्यामध्ये येईल अशा प्रकारचा एक विश्वास या शहरातल्या सर्वसामान्य माणसाचा का कानोसा घेतला तर आम्हाला सुद्धा तशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी होईल असं वाटतं.
श्रीगोंदा नगरपालिकेची अ, नगरपालिकेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे आणि काही लोकांनी भरपूर पैशाचा पाऊस पाडण्याला आता स सुरुवात केलेली आहे. आणि काही दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी आमच्या घरातील अ, लोकांची बुद्धी किती आहे असा प्रश्न विचारला, तर मी त्यांना असं सांगेन की तुम्ही खूप हुशार आहात, तुम्ही तुम्हाला फार बुद्धी आहे, तर तुम्ही तुमची बुद्धी चांगल्या कामांसाठी वापरली असती तर आज तुम्हाला एवढा पैशाचा पाऊस करायची गरज पडली नसती. तुम्ही आत्मपरीक्षण करा आणि मग दुसऱ्यांवरती बोला, असं मी त्यांना सांगू इच्छिते. आणि मतदारांनाही मी सांगू इच्छिते की तुमचं मत हे फक्त मत नाही आहे, तर त्या मतावरती या श्रीगोंदा शहराचा शहराची विकासाची दिशा ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही जे उमेदवार चांगले आहेत त्यांनाच मतदान करा आणि आमच्या आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून आणा, अशी मी त्यांना विनंती करते.